Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
राज्य उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा यांच्या हस्ते औंध येथील श्री श्री विद्यालयाचा शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा झाला आहे. श्री श्री विद्यालय औंध येथील शतकोत्तर रौप्य महोत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चित्ररथ बनवण्यात आले होते. या शाळेमध्ये साने गुरुजी, ग दि माडगुळकर असे अनेक दिग्गज या शाळेमध्ये शिकून गेले. या शाळेच्या उद्घाटनापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी शासकीय विश्रामगृहांचे उद्घाटन केले व पाहणी केली.
श्री यमाई निवास श्रीनिवास विद्यालय औंध तालुका खटाव याच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला उपस्थित असणार आदिशक्ती यमाई मातेच्या चरणी आपण सगळे आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, आई वडिलांचे कष्ट कधी विसरू नका. आई वडिलांच्या मुळे तुम्ही आम्ही इथं आहोत आणि त्याच्यामुळं तुमचं वय हे नवीन नवीन गोष्टी शिकण्याचं आहे. मुलांनो, चांगल्या गोष्टी अवश्य शिका, परंतु आई वडिलांचे कष्ट कधीही विसरू नका. समाजातल्या ज्या ज्या व्यक्तींनी आपापल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केलेली आहे, अशा पद्धतीची मदत इतरांना करून त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकीचा वारसा आणि ते कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न आपण करा. अजून एक महत्वाची गोष्ट मुलांना मुलींना तुम्हाला सांगायची, ती म्हणजे मित्र. जीवनात मित्र देखील खूप महत्वाचे आहेत, परंतु मित्र निवडताना काळजी घ्या. जीवनात यशस्वी होण्यास किंवा बर्बाद होण्यास मित्राची भूमिका महत्वाची असते. त्यामुळे चांगले मित्र निवडा, वाईट संगतीपासून जाणीवपूर्वक दूर राहा. खाताड्या पिताड्यांच्या नादी तर अजिबात लागू नका. तुम्ही जगत असलेल्या शाळेतला काळ, त्यानंतरचा तरुणपणाचा काळ हा तुमचा उमेदीचा काळ असतो. त्यामुळे हीच महत्वाची वेळ आहे स्वतःच्यासाठी, कुटुंबाच्यासाठी, आई वडिलांच्यासाठी आणि देशासाठी, गावासाठी खूप काही करण्याची. तुम्ही सगळेजण निश्चितपणे ते करून दाखवा.
तशा प्रकारचे संस्कार या संस्थेच्या माध्यमातून आमचे शिक्षक आणि बाकीचे सगळे सहकारी करतील त्याबद्दलची खात्री बाळगतो. औंध शिक्षण मंडळाच्या श्री यमाई श्रीनिवास विद्यालय शतकोत्तर शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुम्हाला पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. बरेच महिने मराठा आरक्षणाचा प्रश्न भिजत पडलेला होता, परंतु त्यामध्ये देखील आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तिथं मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथ घेऊन त्यांच्या तिथं मूर्तीला त्यांच्या मूर्तीला साक्षीला ठेवून त्यांनी शपथ घेतली आणि महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की मी मराठी मराठा आरक्षण त्या ठिकाणी देणार. आणि तशा पद्धतीनं काल उशिरा रात्रीपर्यंत चर्चा चाललेली होती आणि एक चांगल्या प्रकारचा मार्ग निघाला. शेवटी प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आपली आपली भूमिका प्रत्येकाला मांडता येते आणि त्याच्या तो सुशिक्षित कलाविज्ञ, चित्रकार आणि विज्ञा विद्वान असणाऱ्या भगवान भग भगवानराव उर्फ बाळासाहेब यांनी विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात उल्लेखनीय कार्य केलं. औद्योगिक विकास असेल, सूर्य नमस्कार, व्यायाम इत्यादींचे ते चाहते होते. त्यांनी आपल्या संस्थानात बऱ्याच सुधारणा केल्या. संस्थानात शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्याचं एक मोठं काम, ज्यावेळेस गोरगरिबांच्या मुलांना मुलींना शिक्षणाची कवाडं उघडली जात नव्हती, फुटबॉल लोकांच्या हातामध्ये शिक्षण गेलेलं होतं, अशा वेळेस तिथं आपल्या बाळासाहेबांनी हे सगळं काम केलं. भगवानराव महाराजांनी शाळा वसती वसतिगृह काढली. इथं विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता शिकवलं. किर्लोस्करवाडी असेल, ओगले काच कारखाना असेल, असे उद्योग त्यांच्याच काळामध्ये उभे राहिलेले आहेत. पुरोगामी विचारांचा वारसा त्यांनी चालवला. अस्पृश्यता बंद केली. संगीत, नाटक, चित्रकला यांना त्यांनी त्या काळामध्ये राजाश्रय दिला, त्याची पण नोंद इतिहासामध्ये आहे. आणि याशिवाय त्यांनी संस्थांचा कारभार कौन्सिल मार्फत चालावा अशी योजना केली. यावरून त्यांचा ओढा हा लोकनियुक्त राज्य पद्धतीकडे असल्याचं दिसून येतं. बाळासाहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव आप्पासाहेब पंत यांनी वडिलांचे ग्रंथ, कलावस्तू, जुने चित्र इत्यादी संग्रह राज्य शासनास दिले आणि त्यामुळे औंध येथे सुंदर अशा प्रकारचं वस्तू संग्रहालय उभं राहिलेलं आहे. आज श्री भवानी चित्र संग्रहालय आणि ग्रंथालय महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील एक वेगळं आणि खास असं संग्रहालय आहे.
सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी ते अवश्य पाहावं. अनेक नागरिक, कला अभ्यासक, इतिहासकार या संग्रहालयाला भेट देत असतात आणि ते जवळनं पाहण्याचा प्रयत्न करत असतात. असतील, शत्रुघ्नराव किर्लोस्कर असतील, शंकरराव खरात असतील, वामा वाटवे असतील, राजा गोसावी असतील किंवा बॅरिस्टर अप्पासाहेब पंत असतील, खूप जणांची नावं घेता येतील. या शाळेमध्ये ज्या माझ्या शिक्षकांनी मुलांना मुलींना घडवण्याचं काम, ज्ञान देण्याचं काम केलं, त्याच्यातनं एवढी कर्तबगार माणसं ह्या शाळेने निर्माण केली की अशा प्रकारचं भाग्य मला नाही वाटत महाराष्ट्रातल्या कुठल्या शाळेला मिळालं असेल, जे माझ्या इथल्या औंध शिक्षण मंडळाच्या यमाई श्रीनिवास विद्यालय औंधला मिळालेलं आहे. काळ वेळ कुणाकरता बाबांनो थांबत नसतो. मला सांगण्यात आलं की बाबा अशा फार क्वचित अशा प्रकारचे पेंटिंग किंवा चित्र किंवा वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. इतके अनमोल अशा प्रकारच्या वस्तू, पेंटिंग या वस्तू संग्रहालयामध्ये आहेत. आणि हे सगळं होत असताना या शाळेचा इतिहास ज्यावेळेस मी सुरुवातीला नव्याण्णव ते दोन हजार चार साली तुमच्या सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री झालो, त्यावेळेस मला सातारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जाण्याची संधी मिळाली आणि औंध संस्थांच्या बद्दल मी बरंच ऐकलेलं होतं, ह्या शाळेच्या बद्दल ऐकलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल, गेटमधनं आत आतमध्ये आल्यावर इथंच ती शाळा होती आणि अतिशय जुनी शाळा असल्यामुळं शाळेमध्ये शिक्षणाचे बाळकडू त्या ठिकाणी शिकण्याचं काम केलं, घेण्याचं काम केलं. ते सगळे पालक, वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो दरवर्षी आम्ही सगळेजण आपल्या औंध शिक्षण मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा, नियामक मंडळ या निमित्तानं एकत्र जमत असतो, मिटिंग घेत असतो, वर्षभराच्या काळामध्ये काय करायचं त्याचं नियोजन करत असतो. खरं तर या संस्थेला मोठा इतिहास आहे. या संस्थेला जवळपास एकशे पंचवीस वर्ष झालेली आहेत आणि या एकशे पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये याच्यामधनं अनेक मोठे मोठे लोक बाहेर पडले, अनेक अध्यक्ष, अनेक चेअरमन झाले, अनेक विश्वस्त झाले. जे आज हयात नाही त्या सगळ्यांना त्यांचं मी स्मरण करतो, त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो.
कारण ब्रिटिशांच्या काळामध्ये घडवण्याचं काम केलं. आता पण मुलं मुली पुढे बसलीत, त्याच्यातनं पण त्यांच्या अंगामध्ये असणारी कला कौशल्य, त्याच्या अंगामध्ये असणारं क्रीडा क्षेत्रातलं योगदान, त्याच्यातनं खूप चांगले चांगले भावी नागरिक. छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा तुमच्या माझ्या महाराष्ट्राला मिळालेला आहे, या परिसराला मिळालेला आहे. मध्ययुगाच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या औंधमध्ये बांधलेलं यमाई देवीचं मंदिर आज या भागातील तीर्थक्षेत्र, पर्यटन क्षेत्र म्हणून नावारूपाला आलेलं. महाराष्ट्र बघतो, शेजारच्या कर्नाटकचे भाविक आपल्या इथे येतात आणि या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आवश्यक ते सहकार्य करण्याचं काम आम्ही सगळेजण. कालच आपण भारतीय प्रजासत्ताक दिनाचा चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा केला. मोठ्या उत्साहाने आपण आपल्या सैन्य दलांनी, निमलष्करी दलांनी, पोलिसांनी, नागरिकांनी प्रसंगी प्राणाचं बलिदान देऊन तुमच्या माझ्या भारत देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता कायम राखली आणि त्या सैनिकांना, भारत मातेच्या वीर सुपुत्रांना वंदन करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. भारतीय राज्यघटनेचं पालन करण्याबद्दल आपण सगळे जण वचनबद्ध आहोत आणि हे सगळं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे संविधान दिलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक जाती धर्माची लोक एकत्र राहून आपला भारताचा, आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या सातारा जिल्ह्याचा, आपल्या औंध परिसराचा विकास करण्याचा प्रयत्न करतायत. आज आपण औंध शिक्षण मंडळाच्या श्री यमाई श्रीनिवास विद्यालयाच्या शतकोत्तर सर्वोत्तम महोत्सव मोठ्या उत्साहात चैतन्यमय वातावरणामध्ये साजरा करतोय. एका एखाद्या विद्यालयाने पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष, पंच्याहत्तर वर्ष ही यशस्वी वाटचाल करणं ही गौरव सर्वांसाठी अतिशय गौरवशाली आणि अभिमानाची अशा प्रकारची बाब आहे. या प्रदीर्घ वाटचालीत योगदान देणाऱ्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आजच आम्ही मीटिंगमध्ये असताना काही कन्सर्ननी त्याचा उल्लेख केला, सतत काहीतरी नवीन या संस्थेमध्ये देण्याचा प्रयत्न आमचा असतो. आज आम्ही सगळ्यांनी ट्रस्टींनी, अध्यक्ष, चेअरमन सगळ्यांनी ठरवलं की आता सव्वाशे वर्षात आपण पदार्पण करत असल्यामुळं आपल्या सगळ्या ज्या काही इमारती आहेत, मग ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, आपलं श्री यमाई श्रीनिवास विद्यालय असेल, आपलं इंग्लिश मिडियम स्कूल असेल, आपलं हॉस्टेल असेल, त्या सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीनं आतून बाहेर सगळ्या रंगरंगोटी आणि जे काही किरकोळ दुरुस्त्या असतील त्याही करायच्या. मित्रांनो, जवळपास तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक कोटी रुपये या सगळ्याला खर्च येतोय. चांगल्या पद्धतीनं काही सुविधा मी आज देखील प्रिन्सिपल आणि काही माझ्या मुख्याध्यापकांना विचारलं की कुठं कुठं काय गरज आहे, ती गरज पूर्ण करण्याच्या करता आम्ही सगळेजण निश्चितपणे त्याच्यात लक्ष घालू आणि लवकरच तुम्हाला इथलं रंगरंगोटीचं काम सुरू झालेलं दिसेल. जेवढं चांगल्यातलं चांगलं करता येईल तो करण्याचा आमचा सगळ्यांचा मनापासूनचा मानस आहे. लवकरच आपल्या इथं आपण श्रीमंत हर्षिता राजे इंग्लिश मीडियम स्कूलची नवीन इमारत साधारण एप्रिल पर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे. मे मध्ये त्याचं उद्घाटन घ्यायचं आहे. तिथं पण इंग्रजी माध्यमाचं दर्जेदार शिक्षण आज आपण देतोच, परंतु तिथं जागेची मर्यादा आहे आणि म्हणून चांगल्या ठिकाणी तिथं ग्राउंड, मुलांना खेळायची व्यवस्था, मुलांना नीटपणे सगळ्या प्रकारच्या सुविधा, पायाभूत सुविधा आणि टीचिंग नॉन टीचिंग स्टाफला पण सगळ्या सुविधा देण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. या औंध संस्थांच्या गौरवशाली अशा प्रकारचा इतिहास आहे. शूर कर्तबगार असणाऱ्या परशुराम ब्राह्मण आहे, त्या अधिकाराचा वापर हा प्रत्येकाला या निमित्तानं करता येतो आणि त्याच्यातनं एक चांगल्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याला सगळ्यांनीच मनापासून पाठिंबा दिलेला आहे. मी देखील त्याच विचाराचा होतो. मी अनेकदा ती गोष्ट बोलून दाखवली आणि महायुतीच्या सरकारने, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये फार कष्ट घेतले, फार मेहनत घेतली आणि सातत्याने चर्चा चालू ठेवून एक चांगला मार्ग त्यांनी त्याच्यातनं काढला आणि सगळ्यांना तो मान्य झाला. त्याबद्दल देखील मी समाधान व्यक्त करतो. अशाच पद्धतीनं माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माची लोक गुण्या गोविंदाने राहावीत, त्यांच्या सगळ्या ज्या काही रास्त मागण्या असतील त्या वेगवेगळ्या घटकांच्या रास्त मागण्या, वेगवेगळ्या समाजांच्या रास्त मागण्या पूर्णत्वाला नेण्याच्या करता हे महायुतीचं सरकार निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्नशील राहील, त्याबद्दलची ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक
Thank you. वास्तविक एवढ्या मोठ्या ह्याच्याकरता लोक येतात, काय यमाईच्या दर्शनाला आणि काही पांढरे लावले नाही, तसं नाही.
नहीं नहीं, लेकिन ये
एक त्याच्यामध्ये एक
जी, पी, पीली लाइट रात को चलती है, अच्छी लगती है, लाल सफेद दिन को चलती है.
तो अभी अच्छा लगता है.
किती सूट आहे तो इथं?
पण दादानी आता टाकलं, that doesn't mean ते संपलंय.
हा. एवढे मोठे आता त्याचा एसी, त्याचा काही उपयोग नाही.
हा, पुष्कळ काम बाकी आहे.
एवढ्या मोठे असे तांदूळ असले इथं काय करतात लोक? तंबाखूचा हात हे करतात.
सन्मान्य श्री कंगाळकर साहेब, आपलंही या ठिकाणी हार्दिक स्वागत.
परमनंट सोबर अँड डिसेंट, सोबर अँड decent पाहिजे. आता या कुंड्या उद्याच्याला याला पाणी कोण घालणार, काय घालणार?
ऐका ना, एक मिनिट ऐका. आता कुठे जायचं? गडीगाडी जायचं का ते? चल चल, हा चालेल.
पण मग ते लवकर एवढंच या खुर्च्या तर चुकीचं नको होतं त्याला. आता थोड्या चांगल्या क्वालिटीच्या खुर्च्या घ्यायला पाहिजे होत्या. त्याच्यामध्ये आपल्याला वर सोलर टाकता येईल का? सोलर पॅनल ह्यांच्या खुर्ची जे लागणारी वीज आहे ना, ते आपण ह्यांना एक कोण आहे? पॉलिश केलंय का? पॉलिश केलं. थीमला जातील अशा ते कलर काढून ते घ्या. केलंय चांगलं. हा चांगला दिसतोय.
पडदे बाकी बरं.
नाही, नाही, हे पण पडदे चांगले झाले, वॉलपेपर चांगला झालाय.
पेंटिंग बी आता करून घेतले जरा सगळं.
फक्त पेंटिंगच्या वेळेस ते तेवढं राहिलं. हे स्क्रू पण चांगले मारले ते. तुम्ही पाय पण हे बाकीचं काम चांगलं झालं बरं का. पायऱ्या बियऱ्या फिनिशिंग कुठे केली? हा? हा? अच्छा अच्छा, तुमच्या कराडचा मग सरकारचं आहे म्हणून कसंही करायचं? अहो ठीक आहे ना, पूर्वी झालेलं असलं तरी मी जुन्या इमारती टचअप काढून पुण्याचं ब्रिटिशांच्या काळामध्ये झालेलं विभागीय कार्यालयाचं ऑफिस हे नंतर आम्ही तिथं किती रंग काढला आणि काय काय केलं तिथं जाऊन जरा बघा. हॅलो अतुल, मी जरा त्या औंधला आलोय. तिथं आपण पाठीमागच्या काळामध्ये चांगलं गेस्ट हाऊस केलेलं होतं. तुमचे सीई आहे तिथं. मी आता त्याचे पीठ कापतो, कारण ते पीठ कापायचीच राहिलेली. ह्याला कुशन पाहिजे. कोणाला इंटरेस्ट नाही का? कसं आले का?
काय केलं सी सरांना सांगून.
जॉब करतोय, बाकी काय पुन्हा टाकायला आलं.
नाही, पण आता ही पण झाडं नवीन लावले ते सुकलेली आहे, ती सुकलेली नाही नाही, पण त्याच्यामध्ये हे काढा ना. त्याच्यात आता बघा इथं म्हणजे तुम्ही रिंग टाकली, इथं रिंग टाकली, तिथं रिंग टाकली नाही. झाडाची साधारण एक जास्त आपल्या इथं शिकणाऱ्याच चौघांची आहे ना. तीसला नाही, तीसला आमची कॅबिनेट आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
योजना जनकल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी.
शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती, बांध बंदोबस्तीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे.
योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे मी सरकारचे खूप खूप आभार मानतो.
आणि मला शासनाकडून असं घरकुल योजना असे लाभ मिळालेला आहे, म्हणून मी शासनाचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद. शेतकरी, तरुण, महिला, उद्योजक, दिव्यांग, केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. तमाम महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील.